दर्यापूर शहरातील अवधूत नगरवासियांनी आमदार प्रकाश पाटील भारसाकडे व नगराध्यक्ष पदाच्या भाजपा उमेदवार नलिनीताई भारसाकडे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्याशी विकासात्मक कामासंदर्भात चर्चा केली व त्यांना या निवडणुकीसाठी अवधूत नगरवासियांनी पाठिंबाही जाहीर केला.
प्रकाश भाऊ आगे बढ़ो, नलिनी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय.
आपण पुन्हा नगराध्यक्ष झाल्यानंतर अवधूत नगराचा मोठ्या प्रमाणात विकास करू, असे आश्वासन यावेळी भाजपच्या उमेदवार नलिनी भारसाकडे यांनी दिले. यावेळी प्रकाश पाटील भारसाकडे, नलिनीताई भारसाकडे, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही अवधूत नगरवासियांनी दिल्या. भाजपचे नेते मदन पाटील बायस्कर, माजी शहराध्यक्ष रवींद्र ढोकणे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीकृष्ण डोंगरे, दादाराव खरड, विशाल चव्हाण, तुषार कैथवास, गुलाबराव चव्हाण, श्रेयस चव्हाण, गजानन देशमुख, राजू चव्हाण, सुभाष ढोरे, विष्णू वेलकर, पुष्पा सुणकीकर, मंगला ढोरे, अनिता देशमुख, प्रभाकर उकिरडे, मानकरताई, चंदा चिपडे, काठोडेताई, रत्ना कुटेमाटे, इंगडेताई, उगवार भाऊ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.